आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
स्थानिक टोलमुक्ती संघर्ष समिती अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 वरील बोरगाव येथील टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिघातील संपूर्ण गावातील संपूर्ण वाहनांना टोल निःशुल्क झाला पाहिजे. शिरढोण येथील अग्रणी नदीवरील हायवे ब्रिजच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड नवीन पूल झाले पाहिजेत. कुची, नृसिंहगाव, शिरढोण येथील हायवे लगतचे पूर्ण सर्व्हिस रोड पूर्ण करा. सर्व्हिस रोड लगतचे गावात जाणारे सर्व रस्ते डांबरीकरण करा. अपूर्ण गटारी पूर्ण करा. खरशिंग फाटा विठ्ठलवाडी येथील उड्डाण पूल तातडीने पूर्ण करा. हायवे लगतच्या व आतील गावांचे फलक हायवे कडेला तातडीने लावा. शिरढोण येथील शिवनगर जवळील हायवे दुभाजक पुन्हा सुरू करा. हायवे बाधित फेर सर्वे झालेल्या शेतकऱ्यांना निवाडा नोटीस तातडीने द्या. यासह इतर मागण्यांसाठी आज स्थानिक टोलमुक्ती संघर्ष समितीने धरणे आंदोलन करत घोषणाबाजी केली. यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. या आंदोलनात भाई दिगंबर कांबळे, शशिकांत कदम, शिवाजी कदम, बाबासाहेब पाटील, पोपट मोरे, रजनीकांत पाटील, रावसाहेब पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 बोरगाव येथील जो टोल नाका आहे तो टोल नाका टोल नाक्याच्या परिघातील 20 किलोमीटर गावातील संपूर्ण वाहनधारकांना संपूर्ण टोल निःशुल्क झाला पाहिजे. त्याचबरोबर महामार्गामध्ये जी काही अपूर्ण कामं आहेत त्यामध्ये शिरढोण येथे आगर नदीवर दोन्ही बाजूला नवीन सर्व्हिस रोडसाठी पूल बांधणे, त्याचबरोबर गावामध्ये सर्व्हिस रोडला लागून जे काही गावामध्ये जाणारे रस्ते आहेत ते रस्ते सगळे डांबरीकरण करून मिळणे, त्याचबरोबर सर्व्हिस रोडला लगेच जे काही गटारी आहेत त्या गटारीची कामं पूर्ण करणे, नरसी गाव येथील सर्व्हिस रोडचं अपूर्ण काम पूर्ण करणे, कुच्ची येथील सर्व्हिस रोडच्या लगतचे सगळे गावात जाणारे रस्ते गटारी पूर्ण करणे, आलकुड यम येथील सर्व्हिस रोडवरती स्पीड ब्रेकर करणे, त्याचबरोबर जी काय महामार्गाची अपूर्ण कामं आहेत ती सगळी पूर्ण झाली पाहिजेत. त्याचबरोबर महामार्गावरती हायवे लगत आणि हायवे लगतच्या आतील गावातील नावांचे फलक लावले पाहिजेत. त्याचबरोबर विठ्ठलवाडी आणि खरशिंग येथील उड्डाण पूल झाला पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या घेऊन गेली अनेक दिवस झाले आम्ही आंदोलन करतोय. रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्यावर आमची बैठक झाली होती. NHAIने या सगळ्या मागण्यासंदर्भात आम्हाला सकारात्मक चर्चा करून लवकरात लवकर ह्या मागण्या पूर्ण करतो अशा पद्धतीचं लिखित आश्वासन दिलेलं होतं. पण त्यामध्ये आत्तापर्यंत कसलीही कामं पूर्ण न झाल्यामुळं आज आम्ही स्थानिक टोलमुक्ती संघर्ष समिती, स्थानिक नागरिक आणि रत्नागिरी नागपूरमधील बाधित शेतकरी आज इथं आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आज एक दिवसाचं धरणे आंदोलन करीत आहोत. आज आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन करून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत NHAIच्या सर्व अधिकाऱ्यांना इशारा देतोय, ह्या महिन्याभरात जर ह्या सगळ्या मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या, ज्या ज्या महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांची निवाड नोटीस देतो म्हणून गोड बोलून आणि NHAIच्या आधिपत्याखाली ह्या सगळ्या कंत्राटदारांनी पोलिसांना हाताशी धरून ह्या सगळ्या गोरगरीब गरिबांची बाधित शेतकऱ्यांची घरं पाडलेली आहेत आणि बाधित शेतकऱ्यांची घरं पाडून आज 2 ते 3 वर्ष झालं तरी त्यांना 1 रुपया मोबदला दिलेला नाही. या सगळ्या शेतकऱ्यांना निवाड नोटीस जे काय फेर सर्वेमध्ये मूल्यांकन झालेलं आहे त्यांना निवाड नोटीस दिल्या पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करतोय. आणि ह्या जर मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या तर मात्र आम्ही टोल नाक्यावरती बेमुदत टोल नाका बंद आणि हायवे बंदचा आम्ही आंदोलनाचा इशारा हे आम्ही आजच्या निवेदनाद्वारे देत आहोत.